दुर्दैव हे आहे की आजकाल व्यसनाधीन झालेल्या नटनट्यांनी काहीतरी वक्तव्य करायचं आणि माध्यमांनी त्याला अफाट प्रसिद्धी द्यायचं. स्वातंत्र्यासारख्या पवित्र आणि मोठ्या गोष्टीबद्दल कंगना राणावतसारख्या बाईला वक्तव्य करण्याची तेवढी त्यांची अवकात आहे का हे बघावं. कारण या देशातल्या भगतसिंगापासून ते अनेक नेताजी सुभाषचंद्रपर्यंत अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी हौतात्म्य दिलेलं आहे, म्हणून या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. महात्मा गांधींनी सारा देश स्वातंत्र्याच्या मुद्द्यावर एक केलेला होता आणि या गोष्टीला जर का कुणीतरी नटी जर का भीक म्हणत असेल तर त्या खरं तर अश अशा बातम्या दाखवणंच चुकीचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. हा स्वातंत्र्याचाच नव्हे तर देशाचा अपमान आहे.